गटाला मथुरला पळताना बघितलं ना, मला जुना मथुर आठवला. कारण की मथुर गटाला एवढा पळाला ना का तो 3 वर्षापूर्वी जसा पळत होता ना तसा तो गटाला पळाला. चांगलंच असतं, पण त्यांच्या खुबिया जर मी तुमच्या सोशल मीडियासमोर जर सांगितल्या तर लोक हुशार होतील.
मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सुंदर असं गुरसाईकरांचं मैदान पार पडतंय आणि या मैदानामध्ये फायनलचा गुलाल घेतलाय. पुन्हा एकदा भुंगानं दंगा केलाय आणि आज आदतचं मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं भुंगानं. विठ्ठल नाना आहेत आपल्या समवेत, आपले भुंगाचे मालक म्हणजे मिलिंद शेठ आहेत, खास मुंबईहून आज आलेले आहेत भुंगाची शर्यत पाहण्यासाठी. नमस्कार.
नमस्कार.
काय आनंद आहे आज या खटाव भागामध्ये आला किंवा सांगली भाग झाला, केव्हाच नाराज करत नाही भुंगा.
कारण की ह्या खटाव भागात असो पूर्ण घाटावरती पासून पूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये भुंगावरती प्रेम करणारा असंख्य त्याचा चाहता वर्ग आहे. तो चाहता वर्ग ज्या टायमाला भुंगाजवळ येतो त्या टायमाला आम्हाला त्याच्या ते बघून खूप आनंद होतो.
बरोबर.
आणि तिथेच आम्ही खूप समाधानी होतो आणि इकडे आल्यानंतर त्या चाहत्यासाठीच तो पळतो आणि नेहमी गुलालात पात्र राहत होतो.
बरोबर. एक चेहऱ्यावरती वेगळाच आनंद दिसतोय, कारण बिनजोडचा एक वेगळा आनंद असतो आणि उत्साह असतो सर्व तुमचे जे समर्थक झाले. आणि तीन फेऱ्यामध्ये काय फरक काय जाणवतो? कारण कारण स्पर्धा भरपूर आहे.
बघा, ह्या 3 फेरे स्पर्धा तर भरपूर आहेत, पण 3 फेरे पळणं आयऱ्या गऱ्याचं काम नाही आहे. त्यासाठी आपल्या बैलामध्ये धमकही तेवढी लागते. आणि बिनजोड हा फक्त एक फेऱ्याचा खेळ आहे, पण त्याच्यामध्ये पण खूप मोठी कसरत असते आणि तिथेही पब्लिकला कापून त्याच्यामधून बैलाला पळायला लागतं. आणि इथे कधी कधी इथे पण पब्लिकला पळायला लागतं, पण कधी कधी आतून चान्स मिळतो, 10-10 गाड्या एकत्र पळतात. हा पण खेळ एक नंबर म्हणजे चुरशीचा आणि धमकचाच आहे. त्याच्यामुळे पण बिनजोडपेक्षा 3 फेऱ्याला बैलाची खूप कसरत निघते. त्याच्यामध्ये 3 फेरे पळून जो विजय प्राप्त होतो तो खरा एकदम बाजीगर म्हणून आपण बोलू.
एक प्रकारे बैलगाडी क्षेत्रातील मास्टर माइंड तुम्हाला लाभलेले आहेत म्हणजे नाना, काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे एक प्रत्येक बैलगाडी मालकाची इच्छा असते की आता भुंगा ज्यावेळेस बिनजोड पळायचं, तीन फेऱ्यात जरा थोडंसं नवीन होतं, पण कशा पद्धतीने मार्गदर्शन लाभले आतापर्यंत?
मार्गदर्शन तर चांगलंच असतं, पण त्यांच्या खुबिया जर मी तुमच्या सोशल मीडियासमोर जर सांगितल्या तर लोक हुशार होतील. म्हणून त्यांच्या जे मी नेहमी बिनजोडला बोलत असतो, गनिमी कावा आमचा एकदम परफेक्ट असतो, तसं आहे. ते आम्ही जे गुपित आहेत ते गुपितच राहू द्या आणि फक्त गुलाल पात्र कसं ठरेल आणि त्याच्यावरती चाहता वर्ग जो प्रेम करणार आहे ते कसे खुश राहतील याच्यावरती आमचं जास्त लक्ष केंद्रित असतो.
बरोबर. आता आजचं नियोजन कुणासोबत करण्यात आलेलं कसं काय?
आज राजा पळाला कंदूरचा, आमचे मायणीचे किसन शेठ आहेत, आमचे आकिब शेठ पटेल आहेत, पप्पू शेठ पाटील आहेत, आमचे नाना आहेत, परत आपले विठ्ठल नाना आहेत. तर आमची संपूर्ण टीम आहे, समीर मगर वगैरे, आमचा SYP group, RGR group, म्हणजे आमचे सावकार ग्रुप, हे सगळं मंडळीचं आमचं एकत्र मिळून नियोजन झालं आहे. आणि सगळ्यांच्या सहमताने राजा आणि भुंगा ही गाडी सगळ्यांचं मत होतं का सुंदर पळेल, कारण की भुंगा जसा मैदानामध्ये पळतो ज्या जोरावरती, तसंच आदातमध्ये राजाही पळतो, म्हणून ही गाडी पळवायचीच होती. 5 तारखेला गेला नियोजन पण झाला होता, पण पावसाच्या कारणास्तव ते रद्द झाला आणि आम्ही आज 13 तारखेला पळवण्याचा डिसिजन घेतला आणि जसं डिसिजन घेतला आणि सुंदर अशी गाडी पळाली.
राजा संदर्भात काय सांगाल? कारण मला वाटते आता सध्या 2-3 मैदान झाली सलग एक नंबर करतोय तो, ते वासरू.
राजा उगवता तारा आहे आणि ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये नवीन नवीन तारे येतात. बघा, याच्यापूर्वी गेले 2 वर्ष बॅकला जातो मी, तुम्ही बघा मोठा सोन्या झाला, मथुर झाला, परत बकासूर आहे, परत आपला मोठा लक्ष तर आपला बैलगाडी क्षेत्रातला देव आहे. व ती सगळे बैलांनंतर नवीन नवीन चेहरे आज बघायला भेटले. बघा, प्रत्येकाचा काळ वेळ असतो, पण जे जुने आहेत त्यांना आपल्याला विसरून चालत नाही. आज ट्रेंड वेगळा आहे, आज भुंगा पळतोय, परत असे असंख्य राजा आहे, परत बरेचशी अशी बैलं आहेत आमची का ती पळतात. नानांकडे तेजा आहे, अशी परत आपला घोटचा सर्जा आहे, अशी बैल आहेत भरपूर. परत आमचा मुंबईमधला सैराट आहे, अशी बरीचशी बैल आहेत का यांचा आता काळ हा नवीन नवीन असे काळ चालू आहेत.
म्हणजे एक नवीन उगवते सितारे चालू झाले त्यांचं. बरोबर.
आता परत मी आता बघितला बैजा पळाला, परत शिरसोडच्या रायफल बरोबर एक वासरू त्यांचा घरचा पळ चांगलं पळाले बैल, म्हणजे जे पळतात त्यांना आपण चांगलंच बोलणार, कारण की आपण डोळ्याने बघतो, कारण की येणाऱ्या भविष्याचे हे चांगले सितारे आहेत.
बरोबर, वादळ. बर.
आताही हे भुंगाही आता समजा चौसा आहे, अजून 2-3 वर्ष गाजवणार, पण भुंगाच्या वरती नंतर परत दुसरी बैलं तयार होणार. मी जर विचार केला का पूर्ण आयुष्यभर मी अमरच राहणार तर हे शक्य नाही, मला पण कधीतरी मरण आहे.
नानाला विचारतो, नाना कशा पद्धतीने गाडी पाहिली आजची, कसं काय चांगली पाहिली आणि नियोजन परफेक्ट झालं असं वाटलं का? कारण कंदूरचा राजा पण चांगलं वासरू पळते आणि मला वाटते आदत मैदानामध्ये प्रत्येक बैलगाडी मालकाची इच्छा आहे की राजासोबत पळावं आणि भुंगा तर आपला टॉपला आहेच, विशेष नाही तर.
नाही, गाडी चांगली पळाली म्हणून कोणाला पात्र झाली.
हा, काय टेक्निक काय आहे? गुपित काय म्हणतात मिलिंद शेठ, म्हणजे काय गुपित काय वेगळं आहे तुमचं काय?
नाही काय बाबा, सगळंच उघड करून काय करायचं.
हा. मिलिंद शेठ, आता मोठं मैदान आहे, पेडगावचं पण मैदान येतंय, कशा पद्धतीने चालू आहे तयारी, नियोजन झालंय का, पायरा झालाय का?
नियोजन झालं होतं, पण नियोजन थोडं गडबडलं जरा, त्याच्यामुळे अजून नियोजन केलं नाही.
बर बर.
येणाऱ्या काळामध्ये जो मनामध्ये जी गोष्ट आहे, 1-2 बैल आहेत, कारण की बघा पेडगावला पळण्याची प्रत्येकाची इच्छा असते.
लहानपासून मोठा गाडा मालक हा पेडगावला पळण्यासाठी इच्छुक असतो, वर्षभर त्याची वाट बघत असतो. आणि आता पेडगावचं मैदान आत्ता जवळ आलं आहे आणि लोकांचे पैरे 2-2 महिने पहिलाच झालेले आहेत. एकमेव मी असेल का माझा अजून पैरा झालेला नाही, पण जे आहे झालेला होता, पण काही कारणाचं थोडा गडबड झाली. पण येणाऱ्या लवकरच दिवसात आपण पैरा घडून आणू. जर मनासारखा पैरा आहे तो जर घडला तर 100% गाडी पळू, नाही तर मग ओपनला पळणार, ओपनलाच पळणार.
ओपनला पळणार का आदतला? ओपनलाच पळणार. बर
कारण की बघू आज कसं काय आहे, कारण की त्यांचं पण नियोजन झालं असेल का नाही मी अजून विचारलं नाही, पण कसं काय करायचं आपण ठरवून 100% येणाऱ्या पेडगावच्या पहिला 2-3 दिवसा पहिला त्याच्या भुंगाच्या चाहत्यांना त्यांचा मॅसेज माझा येऊन जाईल, काय कुठे पळायचं आहे आणि कोणासोबत पळायचं आहे.
बर. काल एक निर्णय घेण्यात आला पेडगाव कमिटीतर्फे, एका म्हणजे दोन बैलगाडी मालकांना एकच चिठ्ठी, तो निर्णय कसा वाटला? म्हणजे हा,
एक नंबर निर्णय, सुंदर निर्णय. का होतं, कुठलाही गाडा मालक 4-4 5-5 पावत्या फाडतो. आज बघा माझी गाडी 7 नंबर तासाला लागली होती, माझी एकच पावती. मी आता पहिल्या सुरुवातीला मी पण 2 पावत्या पाडायचो. मी काय तांदला धुतल्या तांदळाचा नव्हतो, पण मी पण पाडत. पण काहीतरी आपल्यामध्ये बदलाव आपण स्वतःहून केला पाहिजे. आपण एक पावती निघाल्यानंतर आपण कड लागू दे कुठे लागू दे त्याचा पळण्याचा आपण एक चान्स घ्यायचा, कारण की दुसरेही गाडा मालक आहेत. गरीब जेव्हा येतो तोही बिचारा 1000 रुपयाची पावती पाडतो, त्यालाही कधीतरी चान्स, तो गट पास झाल्यानंतर त्याला वर्षभराचा आनंद होतो, कारण की त्याचे कष्ट, त्याची मेहनत त्याच्यावरती. आज मी मायणीमध्ये एक दुकानामध्ये बसलो होतो, 4 वर्ष झाले, 4 महिने झाले, त्या माणूस बोलतो आम्ही रोज येतो, रोज मैदान पळतो आणि आम्ही गट पण नाही. आज त्यांना गट पास, आज त्यांच्या चेहऱ्यावरती एवढा आनंद होता. आमचं किसन शेटच्या इथं ज्वेलर्स आहे त्यांचा, आज भेटले तिथे, त्यांच्या ज्वेलर्सचं दुकान आहे.
आज भेटले ते,
आज तुमच्या बाईटमध्ये ते बघतील आणि आनंद होते. आज चेहऱ्यावरती त्यांचं समाधान होतं. दादा बोलता आमचा गट पास झाला, आम्ही खूप खुश झालो. एक असा वेगळा आनंदच येतो गट पासमध्ये, कारण की आज वर्ष वर्ष 2-2 वर्ष बैलगाडा मालक संयम ठेवतो, कष्ट करतो, पण गट निघत नाही.
नुसता गट पास केला तरी एवढा आनंद होत.
तर त्यांना पण देवाच्या इच्छेनुसार थोडं काहीतरी एक खुशीचा एक आनंद मिळाला पाहिजे त्यांना पण.
बर. कालची शर्यत पाहिली का? काल मला वाटतंय तुम्ही नव्हता इथे, काल लाईव्ह पाहत होता तुम्ही. काल मथुर आणि गोटचा सर्जा पाहिला, प्रथम क्रमांक केला, परत द्वारलीचा हरणे आणि सोबत शिरसवडीची रायफल पाहिली. काय सांगाल, कशा पद्धतीनं कालचं मैदान झालं आणि एक जबरदस्त लढत झाली म्हणावं लागेल?
काल मी स्वतः मैदानामध्ये होतो, सेमी पण बघितली, फायनल पण बघितलं.
हा,
पण बघा, नंदी हा प्रत्येकाचा एकसारखा आहे. माझा जेवढा भुंगावरती प्रेम आहे तेवढा मथुरवरती पण आहे, तेवढा आमच्या सोन्यावरती पण आहे. मी बैलांवरती, नंदीवरती, महादेवाच्या प्रत्येकाच्या प्रेम करतो. कोणाचा नंदीला मी हे नाही बोलत आहे, पण मी गटाला मथुरला पळताना बघितलं ना, मला जुना मथुर आठवला. कारण की मथुर गटाला एवढा पळाला ना का तो 3 वर्षापूर्वी जसा पळत होता ना तसा तो गटाला पळाला. सेमी फायनलला एवढा मला वाटला नाही, पण गटाला तो जेवढा पळाला ना, म्हणजे आज कमसे कम मी नाही नाही करताना एक 5 ते 6 महिन्यामध्ये त्याला एवढा पळताना बघितला असेल. काल त्याची वेगळीच जिद्द होती आणि वेगळीच धमक होती. त्याला पळाला, त्याला पळालाच बोलणार, कारण की जो पळाला तो पळाला. आपण बघा गटाला त्या टायमाला मथुर पळायला निघाल्यानंतर पहिला गट थोडा कमी काढतो, पण नाही, काल तो तिन्ही फेऱ्यापेक्षा पहिला जो फेरा पळाला तो टॉपचा फेरा पळाला. आणि घोटच्या सर्जाच्या पुढे तोंड काढणं कोणाची पण बसची बात नाही आहे. मला आवडला, म्हणजे जे आहे ते सत्य मी सांगतो. एक नंबर आवडला मला काल मथुर पळताना.
प्रेक्षकांची इच्छा आहे ही जोडी पळावी, कारण
बघूया ना, योग येऊ द्या 100%. राहुल शेठ का माझे दुश्मन नाहीत, आम्ही चांगले मित्र पण आहेत. त्यांनी काल बाईटमध्ये पण सांगितलं, मी आणि आमचा आकाश राऊत आणि राहुल शेठ आम्ही तिघं चांगले मित्र आहेत. आम्ही चांगली मजाक मस्ती पण चांगली करत होतो. आम्ही एकत्र फिरलोय पण, खाल्लंय पण. पण काही काही नालायक लोकांच्या गोष्टींमुळे, कमेंट्समुळे काय ते दुर्वा निर्माण झालं. पण असं काय वैयक्तिक कधीतरी काळ वेळ येऊ द्या, 100% आपण मथुर आणि भुंगाच्या चाहत्यांसाठी आणि मथुरच्या चाहत्यांसाठी पळूया.
शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला, पेडगावचा गुलाल घेणे सर्व बैलगाडी मालकाची इच्छा असते आणि एक म्हणतात ना कुठेतरी भुंगाने भरपूर गुलाल घेतलेत, पण आत्ताचा गुलाल किती महत्वाचा राहील?
खूप महत्त्वाचं आहे, कारण की पेडगावमध्ये गुलाल मिळवणे, आज हजारो गाड्या येतात पळायला, हजारो हजारो गाड्यांमध्ये आपला भुंगाला जर गुलाल पात्र ठरतो तर खूप आम्ही स्वतःला स्वाभिमानी समजू, कारण की त्याच्यावरती प्रेम करणारा चाहता वर्ग एवढा आहे का त्यांच्यासाठी तो 100% गुलाल प्राप्त होईल.
बर, पायरा आम्हाला खासच दिसेल का कसं, म्हणजे टॉपचाच पायरा असेल का?
चांगला पायरा असेल, जर जुळून आलं तर 100% बघण्यासारखा पायरा येईल आणि सुंदर असं नियोजन पण सुंदर असेल आणि जॅकी नानाच असतील, बाकी कोण नाही.
चांगला पायरा असेल, नानाच असणार, मग काय विषय नाही. आता परवा जे मैदान झालं, मला वाटतं बुरकवडी फाटीला मैदान होतं आणि तिथे पण फायर जो तुमचा नंदी आहे सुंदर पाहिला, म्हणजे सेमी जबरदस्त काढली त्यानं, एक भयान स्पीड लागते त्याला.
चांगला पळतो नंदी. बघा, लक्ष्मण ड्रायव्हरांच्या दावणीतला नंदी आहे, चांगला पळतो नंदी, तो पण आपला उगवता तारा आहे. येणाऱ्या काळामध्ये तोही चांगला नाव करेल.
बर, आता सध्या भुंगा इथेच असणार आहे का कसं?
भुंगा आणि फायर इथंच आहेत दोन्ही, आता पावसाळ्यापर्यंत इथंच आहेत.
बर,
फायरला जरा खाली न्यायचं आमचं चाललं आहे, बिनजोडचे आमचे मैदानं चालले आहेत, त्याच्यामुळे बघूया आता पुढचं नियोजन कसं काय होतं ते.
आता ज्यावेळेस तीन फेऱ्यात तुम्ही गुलाल घेता त्यावेळेस तुमचे जे मुंबईचे इथले मित्र झाले, सर्व परिवार झाला, काय चर्चा असते? कारण एक वेगळाच अभिमान असतो, कारण तीन फेऱ्याचं मैदानात एवढ्या स्पर्धेत टिकणं अवघड आहे आत्ताच्या काळामध्ये. काय तो चर्चा असते आणि काय अभिमान वाटतो?
बघा, माझे मित्र जेवढे आहेत, आमचा SYP group झाला, आमचा RGR group झाला, भंगारपाडा ग्रुप झाला, पालेबुद्रुक ग्रुप झाला, आमचा नायरा ग्रुप झाला, कोसगाव ग्रामस्थ म्हणा, आमचा हा इकडचा आपला सावकार ग्रुप झाला, ही सगळे आमची ग्रुपची जी मंडळी आहेत ना, ही काय वेगळी नाहीत, ही सगळे भुंगाचे मालक आहेत.
हा,
आणि त्या चाहता वर्गही म्हणजे आमचे सगळे मित्रमंडळी सगळे भुंगाचे मालक आहेत. जेवढा आनंद मला होतो ना, 100% त्यांना पण आनंद होतो, त्यांच्या कुटुंबाला पण आनंद होतो. माझे बरेचसे मित्र आहेत, त्यांचे घरातले पण भुंगाची शर्यत बघायला TV लावून बसतात, आनंद वाटतो. आणि त्यांची आई वगैरे कधी काही गडबड झाली तर म्हणजे दोन गोष्टी आपल्याला पण ऐकवतात, या असं का केलं तसं का केलं, पण आनंद वाटतो. आणि त्यांच्या भुंगा जिंकल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरती पण एक समाधान वाटतं.
एक भुंगामध्ये चेंजेस दिसतात, कारण यापूर्वी जेव्हा सुरुवात होती भुंगाची म्हणजे तीन फेऱ्याला गटाला जबरदस्त स्पीड लागायचं, म्हणजे गटाला भरपूर पळायचं, सेमीला कुठं जरा जरा स्पीड जरा कमी यायचं. परंतु आता मी पाहतोय एक 3-4 महिने झालं रोजच मैदानात असतोय आणि जे स्पीड असते गटाला स्पीड असते त्याच्यापेक्षा जास्त स्पीड सेमीला आणि फायनलला दिसतंय आजकाल.
बघा, बाळ जन्मल्यानंतर पहिला गुडघ्यावरती चालतो, त्याच्यानंतर त्याच्या बाबा त्याला हात पकडून चालवतात, मग नंतर तो अस्ती अस्ती चालायला लागतो, मग पळायला लागतो, अस्ती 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 सुरुवात होते. तसा तो लहान होता, अस्ती अस्ती प्रत्येक गोष्टीची मुंबईची एक फेऱ्याची सुरुवात, पहिला एक एक फेरा पळायचा, त्याच्यानंतर आता आम्ही नानांनी सगळ्यांनी मिळून त्याला 2 फेरे पळवायला शिकवलं होतं, 3 फेरे. आज त्या स्पीडमध्ये तो 3 फेरे काढतो. म्हणजे मी बघायचो पहिला एक फेरा भुंगा तावात काढायचा, सेमीला बरेचसे 2-3 मैदान आम्ही मार खाल्ले होते, एकदा तासबादमुळं मार खाल्ले होते, कधी कधी आम्ही कमी पडलो होतो म्हणून मार खाल्ले होते. पण आता जिथून आलं आम्ही लगातार आमचा कर्जत केसरीला 1 नंबर केला, आई एकविरेला आम्ही 1 नंबर केला, बरेचसे ठिकाणी आम्ही 2 नंबर 3 नंबर असे ठिकाण म्हणजे केला आहे. 3 फेरे पळायला म्हणून आम्हाला 2-2 3-3 नंबर भेटले, पण ते 3 फेरे काढतो आता बऱ्यापैकी चांगले.
भुंगाचं तुमच्या आयुष्यामध्ये काय स्थान आहे?
मी मगाशी सांगितलं आपल्याच यूट्यूबवर आपला विचारतो, कारण की बघा बाबा वारल्यानंतर बाबांची कमी तो कुठेच मला भासवत नाही, म्हणून आपण त्यांना बाबांच्या ठिकाणीच ठेवतो. कारण की रामदास शेठ शंकर पाटील हा नाव आम्ही पूर्ण महाराष्ट्रात भुंगामुळे आज चर्चेत आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही त्यांना बाबांचा आशीर्वाद घेऊनच तो आमच्या दावणीला आलेला आहे आणि त्याच्यामध्ये आमच्या बाबांचं स्वरूप आम्ही पाहतो.
विठ्ठल नानांचं काय स्थान आहे?
विठ्ठल नानांचे साहेब मालकच आहेत ते, पण ते काय विषय नाही. विठ्ठल नाना झाले आमचे, किसन शेठ झाले, हे आमच्या बाबांचे सहकारी आहेत. म्हणजे इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त विश्वासू म्हणजे आमचे नाना आहेत. म्हणजे बाबांचे त्यांच्या घरातलेपासून आमचे संबंध होते, पण बाबांचे नंतर आज आम्ही संबंध जपतोय, कारण की बाबांनी दिलेली जी प्रेम आहेत आणि लोकांच्या बरोबर केलेले संबंध तर आमच्यामुळे कुठे वाईट होऊ नये हे आम्ही जपण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. आणि आम्ही दोघे भाऊ तेच करतोय, मुंबई असू दे किंवा पश्चिम महाराष्ट्र असू दे.
जे सर्व सहकारी मित्र आहेत म्हणजे आपले नानांचे, जे नानांचा मुलगा झाला, परत ते सर्व मेंबर्स घरातलेच आहेत नानांचे, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
ते माझं दुसरं घर आहे.
कारण टीम वर्क महत्वाचं आहे या क्षेत्रात.
टीम वर्क तर पाहिजेच ना, ते आहेत म्हणून हे सगळे, नाही तर नाना बसले असते ना मला सोडायला मलाच लागलं असतं.
ते आहेत म्हणून हे शक्य आहेत. आमचा दांड्या झाला, नानांचा मुलगा झाला, मुशरफ ड्रायव्हर झाला, बाकी आपली खटावचा आपला सगळी मंडळी आहेत, बरेच आमची मित्रमंडळी आहेत जी भुंगावरती प्रेम करतात आणि त्यांच्यामुळे हे सगळे शक्य आहे. आम्ही काय नाही, आम्ही फक्त मालक म्हणूनच आहे.
बरं, नक्कीच शुभेच्छा राहतील तुम्हाला पेडगाव मैदानासाठी आणि आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
100%.